नाही पण त्यांनी तर कोर्टातच एक्सेप्ट केलेलं होतं ना ज्यावेळेला केस टाकली त्यावेळेला त्यांनी एक्सेप्ट केलं होतं की हो ती माझी पहिली पत्नी आहे मग त्याच्यानंतर काय प्रॉब्लेम झाला तुम्ही बघू शकता की खूप खोटाळा व्यक्ती आहे तो सगळीकडे त्यांचे एफिडेव्हिट पासून सगळीकडे तुम्हाला फक्त एकच गोष्ट भेटणार आहे फक्त झूट आणि झूट आणि झूट तुम्ही त्यांचे शपथपत्र बघा दोन हजार नऊमध्ये दोन हजार चौदामध्ये सगळीकडे त्यांचे स्वतःचे केस लपवलेले आहे त्यांनी माझ्या तो सोडा तुम्ही त्यांचे स्वतःचे केस लपवलेले आहे त्यांची प्रॉपर्टी लपवलेली आहे आणि खूप काही अशी गोष्ट आहे त्यांनी स्वतःच्या एफिडेव्हिटमध्ये -एफिड लपवलेली आहे आणि आमच्या दोघांच्या लग्न लपवलेलं आहे आमची मुलाबाळा लपवलेले होते आत्ता समोर आले आज काही लोक आहे असे ज्यांच्या आमच्यावरती आशीर्वाद झाला आमच्या तुटला तो आज लोकांच्या समोर आला का पण तुमचं आज नवऱ्याने मला नाही सोडला झाल्यानंतर आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जितके मंत्री आहे जितके आमदार आहे आणि जे युवा पिढीचे आमदार होणार आहे त्यांच्या सगळ्यांच्यासाठी शिकण्यासारखी गोष्ट आहे शिकण्यासारखी ते कोण लोकांना आपण जवळ ठेवायचं आहे कोणाला नाही ठेवायचं आहे क्योंकि आज माझ्या नवरेने मला नाही सोडलं दलाल लोक जे दलाल लोक असतात ना त्या लोकांनी आज हम दो, आम्ही दोघांमध्ये भांडण लावून जबरदस्ती छुडाके दलाल कोण होते आता जे अटक झाले ते नाही तो तर आहेही नियती कोणालाही सोडणार नाही कोणालाही नियती सोडणार नाही तो तो पण मोठा दलाल होता पण त्याच्यापेक्षा मोठे मोठे दलाल आहे जसे की त्यांच्या जिजा पुरुषोत्तम केंद्रे राजघनवट पुण्याचा आहे आमची पूर्ण प्रॉपर्टी त्यांनी खाल्ली आहे राजघनवटकडे जितकी प्रॉपर्टी आहे आमची प्रॉपर्टी आहे धनंजय मुंडेची प्रॉपर्टी आहे आज आमच्या घडे घर घरामध्ये स्लीपर घालून येत होता इनोवा गाडी पण आमच्या पेसोची पेशाची होती त्याच्याकडे पण त्यांनी आणि माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे कसं कसं माझ्या नवरेला मला दूर केला पण ही पुढची गोष्ट आहे पुढे मी हे सगळी गोष्टीच्या पूर्ण पुरावेसहित मी मीडियावरती खुलासा करणार आहे पण मग ते कराड पण तुमच्याकडे येत होते कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज प्रत्येक e नक्की भेट द्या नाही वाल्मिक कराड मला एकदा मी गेली होती त्यावेळे मला माझ्यासोबत दंडपशाही करण्यासाठी आला होता बस त्यावेळी माझी भेट झालेली आहे आणि ज्यावेळे मला जेलमध्ये टाकला गेला होता त्यावेळे मला जेलमध्ये बाहेर घेऊन आणि मुंबईमध्ये सोडला होता माझ्या घरी फक्त इतकी आमची भेट आहे त्याच्या मी पूर्ण जे आमचे लग्नाचे पुरावे होते माझ्याकडे व्हिडिओ होते माझ्याकडे ते यूएसबी एस बी मध्ये आणि माझ्या आयपॅडमध्ये लॅपटॉपमध्ये व्हिडिओ होते फोटो होते सगळे हे घेऊन मी सांगून मी परलीमध्ये गेली होती की मी हे सगळं लोकांच्या समोर सांगणार आहे की मी पहिली बायको आहे क्योंकि धनंजय मुंडेने त्यावेळे माझ्यावरती एक डिफर्मेशन का केस टाकला होता आणि त्याच्यासाठी मी गेली होती की मी तुमची बायको आणि मी पर्लीमध्ये राहणार आहे आता आणि लोकांच्या समोर सांगून मी राहणार आहे आत्तापासून मी गप होती पण याच्या पुढे मी शांत बसणार नाही त्यावेळे मला माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली मला खोटे केसमध्ये झेलमेट ठेवला सोळा दिवस आणि माझे जे पूर्ण आयपॅड लॅपटॉप यू एस बी आत्ता पण ते पोलीस स्टेशनमध्ये आहे